बरं, आता तुम्ही कोणत्या प्रोग्रामला आहे इथं? कुठलं म्हणजे कोणतं सोयाबीन बघितलं, काय बघितलं?
बापना.
बापना कोणती? बापना 100 बरोबर.
111.
काय वाटलं, जात कशी आहे? नंबर एक नंबर आहे. कोणत्या गावात बघत आहे आता आपण सध्या?
आम्ही लेव्यात आलो.
लेवात आले का? तुम्ही कोणत्या गावाचे?
शिरपूर.
शिरपूरचे. चांगले वाटले का सोयाबीन?
हो, चांगले.
बरं, तुम्ही सोयाबीन लागवड करत असता का?
हो, करत आहोत.
पुढच्या वर्षी काय नियोजन राहील तुमचं?
बापनाच राहील.
बापनाचं राहील 100%.
100.
सर्वात चांगली सोयाबीन कोणती?
100%.
बापना 111.
8.
धन्यवाद.
नमस्कार.
तुमचं संपूर्ण नाव सांगा.
सुभाष गणपतराव काळे.
बरं, तुम्ही आता कोणती जात पाहिली सोयाबीन प्रोग्राम मध्ये?
बापना.
काका झाले 111.
111.
कशी वाटली शेतात गेली?
चांगली आहे, चांगली आहे. आणि झाड सोबत आलो मी बघा.
आलं का उपटून?
हो.
किती दाणे असेल त्याला कमीत कमी?
4 3 4 3 आता.
दाणे 4 3 4 3. शेंगा किती असतील त्याच्यावर?
125च्या वर.
कोणता सोयाबीन? हो का?
नमस्कार.
तुमचं नाव द्या ना, संपूर्ण नाव सांगा.
गणेश माधव खंदारे.
तर तुम्ही आता बापना 111 सोयाबीन प्लॉट बघत आहे कार्यक्रमामध्ये, कशी वाटली तुम्हाला variety?
चांगली आहे, चांगली.
चांगली आहे का?
चांगली.
बेस्ट आहे का? तुमच्या पण शेतात आहे ना?
होय.
आहे का? कशी आहे?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हा.
पांडुरंग दत्तराव खंदारे.
तुम्ही आता जे सोयाबीन बघितली प्लॉट मध्ये, कशी वाटली?
हो. एक नंबर आहे साहेब, एक नंबर आहे सोयाबीन. सोयाबीनला काय पाहिजे? पुढच्या वर्षी याच क्वालिटीचं आम्ही सोयाबीन आणि ह्याच कंपनीचं सोयाबीन घ्या.
तुमचं नाव सांगा.
गणेश उगले.
बरं, तुम्ही कोणती सोयाबीन बघितली आता? बापना 111. काय वाटलं त्या प्लॉट मध्ये?
बरं वाटलं.
बरं वाटलं का?
हो.
पुढच्या वर्षी काय वाटतं, नियोजन कसं करायचं?
हेच लावू, हेच करू.
लावसा नाव सांगा.
दत्तराव लांडे, शिरपूर.
तुम्ही कोणती जात पाहिली आता?
बापना 111.
कशी वाटली त्या शेतामध्ये सोयाबीन?
चांगली वाटली.